या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
जत नगरपरिषदेच्या मालमत्ता करवसुलीसाठी जत नगरपरिषद ॲक्शन मोडवर. जत नगरपरिषद सन दोन हजार तेवीस चोवीसची घरफाळा व पाणीपट्टी वसुली या आर्थिक वर्षात केवळ छत्तीस टक्के झाल्याने जत नगरपरिषद यंत्रणा वसुलीसाठी ॲक्शन मोडवर आले असून जत नगरपरिषदेचे नूतन मुख्याधिकारी मान्य श्री अशोक कुंभार यांनी जत नगरपरिषदेच्या हद्दीतील सर्व करदात्यांना आपली मालमत्ता कर एकतीस मार्च अखेर भरण्याचे निवेदनाद्वारे कळवले आहे. कर न भरल्यास थकबाकीदारांची पाणी कनेक्शन तोडणे, त्यांच्या नावांची डिजिटल बोर्डद्वारे प्रसिद्धी करणे, जप्ती करणे अशा स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे मुख्याधिकारी कुंभार यांनी म्हटले आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.